vidhava महिलांना समाजामध्ये सन्मानाचं स्थान मिळावं यासाठी काळानुरूप अनेक समाज सुधारकांनी महत्त्वाची भूमिका बजावली, ज्यामध्ये राजा राममोहन रॉय, ईश्वरचंद विद्यासागर, पंडिता रमाबाई, सावित्रीबाई फुले यांची नावं प्रामुख्याने घेता येतील. पण अजूनही समाजाचा vidhava, परित्यक्ता, घटस्फोटित एकल महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा हवा तितका बदललेला दिसत नाही. त्यासाठीच buldhana जिल्ह्यामध्ये गेल्या 2 वर्षांमध्ये एक चळवळ उभी राहिली, त्यातून मोठे बदल घडतानाही दिसत आहेत. बघूयात या संदर्भातली ही changli batmi.
vidhava, घटस्फोटित, परित्यक्ता किंवा एकल महिलांना अजूनही समाजामध्ये अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. पण त्यासाठीच बुलढाण्यामधील शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या प्राध्यापक दत्तात्रय लहाने यांनी गेल्या 2 वर्षांपूर्वी काही महिला आणि पुरुषांना घेऊन मानस फाउंडेशनची स्थापना केली. या 2 वर्षात त्यांनी vidhava महिलांच्या अनेक समस्यांवर अभ्यास केला आणि या महिलांसाठी रक्षाबंधन, vidhava महिला परिषद, vidhava पुनर्विवाह सोहळा, vidhava रोजगार मेळावा यांचं आयोजन केलं, ज्याच्यामध्ये 2 वर्षात 75 विधवांचे पुनर्विवाह आणि 150 पेक्षा अधिक vidhava महिलांना रोजगार दिला गेला. अशा पद्धतीचं काम करण्यात आलं.
vidhava महिला परिचय मेळावा घेतला, त्यानंतर vidhava महिला परिषद घेतली, त्यानंतर vidhava महिलांचे पुनर्विवाह व्हावे यासाठी पुनर्विवाह सोहळा घेतला, vidhava महिलांसोबत रक्षाबंधनचे कार्यक्रम घेतले आणि या दृष्टीनं समाजमन बदलण्याचं काम आम्ही निश्चितपणे करत आहोत आणि त्याला हळूहळू यश आम्हाला मिळत आहे.
vidhava झालेल्या आणि त्यातही मुलं असलेल्या महिलांच्या पुनर्विवाहासाठी तिच्या कुटुंबातील व्यक्ती पुढाकार घेत नाहीत आणि महिला सुद्धा बोलताना दिसत नाहीत. त्यामुळेच माणूस फाउंडेशनने अशा vidhava महिला आणि त्यांच्या कुटुंबियांचं समुपदेशन करून 75 पेक्षा अधिक vidhava महिलांचे पुनर्विवाह लावून दिले. या महिला आज रोजी आपला सुखानं संसार करतायत, तर vidhava महिलांच्या बाबतीत पुढाकार घेणारं एक नवीन हक्काचं व्यासपीठ निर्माण झाल्यामुळे या महिलांना सुद्धा त्याचा अभिमान वाटतोय.
शिवशाही मानस फाउंडेशनच्या अंतर्गत जो वधूवर परिचय मेळावा जो कार्यक्रम राबवण्यात आला लहाने सरांचा पुनर्विवाह vidhava महिलांसाठी, तिथे मी परिचय नोंदवला.
पुनर्विवाह महिला vidhava महिलांसाठी
तिथे मग आमचा भाकडे सरांसोबत परिचय झाला आणि त्यानंतर मग तिथे कार्यक्रम घेण्यात आला. तिथे आमचा पुनर्विवाह झाला, मुलांसोबत स्वीकारलं सरांनी.
पुनर्विवाह झाला. तुम्हाला मुलांसह स्वीकारलं सरांनी.
मध्यंतरी काही महिलांच्या आम्ही प्रतिक्रिया ऐकला, vidhava महिलांचा, त्यांच्यासाठी काम करण्याची खूप छान म्हणजे खूप चांगली संकल्पना घेऊन मानस फाउंडेशन पुढे आलेलं आहे. त्यामुळे मी मानस फाउंडेशनचा मानस फाउंडेशनचे आम्हा सगळ्या माझ्यासारख्या महिलांच्या वतीने आभार मानते.
vidhava महिलांना इतर समस्यांबरोबरच रोजगाराची सगळ्यात मोठी समस्या आहे. हीच गोष्ट लक्षात घेऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी शहरातील व्यापारी, उद्योगपती, संस्थाचालक यांना एकत्रित करून मानस फाउंडेशनने vidhava महिलांच्या रोजगाराचा प्रश्न मार्गी लावला. आतापर्यंत 150 पेक्षा अधिक महिलांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार इंग्लिश कॉन्व्हेंट, पतसंस्था, खाजगी दवाखाने, पाळणाघर त्याचबरोबर इतर काही आस्थापनांमध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यात आलाय.
मी आता पाळणाघरामध्ये सरांनी मला लावून दिलं. मी आहे तिथे पाळणाघरामध्ये. मी, माझी सासू आणि माझी मुलगी आम्ही करतो. तिथे आहे माझ्यासोबत. मी त्यांचा सांभाळ वगैरे करते, त्या माझ्या सासूंना पैसे देते. त्यामुळे सरांना मला इथे लावून दिल्याबद्दल मी त्यांचे खूप धन्यवाद, आभार व्यक्त करते.
माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी मला असं वाटत होतं की काम पाहिजे म्हणून. नंतर मी सरांना भेटलेला आणि सरांना ते म्हणजे खूप असं आमच्यासारख्या बायाची मदत करतात, त्याच्यामुळं मला पण असं वाटलं की मला पण मदत करतील म्हणून मी त्यांच्यासोबत म्हणजे भेटायला गेले होते. सरनं म्हणजे कशाचा न विचार करता, माझं शिक्षण पण कमी आहे तरी पण मला सरांनी काम दिलं.
गेल्या 2 वर्षापासून दत्तात्रय लहाने आणि त्यांचं मानस फाउंडेशन vidhava महिलांच्या विविध प्रश्नांवर काम करतंय. परंतु ही चळवळ आता फक्त जिल्ह्यापुरती मर्यादित न राहता राज्यभरासाठी व्यापक व्हावी असं मानस फाउंडेशनला वाटतं. ही अपेक्षा सामाजिक कार्यकर्ते सुद्धा व्यक्त करतायत.
या महिलांची जी मुख्य समस्या आहे ती रोजगाराची आहे, तर त्यांना रोजगार देण्यासाठी प्रयत्न चालू आहे आणि मानस फाउंडेशनचं जे हे काम आहे ते तर करूनच राहिले बुलढाण्यामध्ये, परंतु अशा पद्धतीचं काम जर व्यापक पातळीवर उभं राहिलं, राज्यभर उभं राहिलं, प्रत्येक ठिकाणी जर असे प्राध्यापक DS Lahane मानस फाउंडेशन जर उभे राहिले तर सामाजिक बदल होऊ शकतो. कारण सामाजिक बदलासाठी सार्वत्रिक वातावरण तयार होणं गरजेचं आहे.
राजमाता जिजाऊ यांच्या मातृतीर्थ buldhana जिल्ह्यातून विधवांसाठी सुरू झालेली ही चळवळ आता लोकचळवळ होताना दिसतीये आणि हीच vidhava, परित्यक्ता, घटस्फोटित महिलांसाठी परिवर्तनाची नांदी म्हणावी लागेल. बुलढाण्याहून संदीप वानखेडेसह रिद्धी म्हात्रे, pudhari news.